पळसखेड नागो येथे रानडुकराची शिकार व मांस विक्री, 50 वर्षीय आरोपीला केली अटक, रानडुकराच्या मांसासह साहित्य जप्त. रानडुकराची शिकार करून मांस विक्री केल्याप्रकरणी वन विभागाच्या पथकाने buldhana तालुक्यातील पळसखेड नागो येथे कारवाई करत एका 50 वर्षीय व्यक्तीला अटक केली आहे. याबाबत हकीकत अशा प्रकारे आहे की buldhana तालुक्यातील मौजे पळसखेड नागो येथे एक इसम रानडुकराचे शिकार करून त्याचे मांस विकणार आहे अशी गुप्त माहिती buldhana DFO Saroj Gawas यांना प्राप्त झाल्यावर त्यांनी अधीनस्थ अधिकारी व कर्मचाऱ्यांना कारवाई करण्याचे निर्देश दिले. त्यानुसार वन विभागाच्या पथकाने आज 16 मार्चला सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास सापळा रचून पळसखेड नागो येथील अजय वाघा राठोड वय वर्षे 50 यास ताब्यात घेतले व आरोपीकडून जवळपास 19 किलो रानडुकराचे मांस, वजन काटा, 2 सुरे आणि एक ऊस कापण्याचा कोयता व इतर भांडे जप्त करून आरोपी विरुद्ध वन्यजीव संरक्षण व भारतीय वन अधिनियमानुसार वन गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास RFO Abhijit Thackeray करीत आहेत. ही कारवाई उपवन संरक्षक सरोज गवस यांच्या मार्गदर्शनात वनपाल HD Wankhede, वनपाल मोहसिन खान, वनरक्षक कुमारी मीरा बोरकर, BA Ghule, PP Munde, वाहनचालक संदीप मडावी, प्रवीण सोनुने, अमोल चव्हाण, दीपक गायकवाड यांच्या पथकाने केली आहे. कारवाईनंतर जप्त मांस जाळून नष्ट करण्यात आले आहे.
buldhana one परिक्षेत्रातील पळसखेड नागो या ठिकाणी रानडुकराचे शिकार होऊन त्याच्या मांसाची विक्री होत आहे अशी गुप्त माहिती मिळाल्यावरून वन विभागाने सापळा रचून त्या ठिकाणी एका इसमास रानडुकराचे मांस विक्री करताना अटक केलेली आहे. त्या व्यक्तीकडून रानडुकराचे मांस मोजण्यासाठीचा तराजू, कापण्यासाठीचं साहित्य इत्यादी साहित्य जप्त करण्यात आलेले आहे. सदरची कारवाई ही विभागीय वनाधिकारी दक्षता श्री किरण पाटील साहेब व श्रीमती सरोज गवस उपवनसंरक्षक buldhana यांच्या मार्गदर्शनात करण्यात आलेली आहे.
एकूण किती आरोपी अटक करण्यात आले?
याच्यामध्ये एक आरोपी अटक करण्यात आलेला आहे.
आरोपी वाढण्याची शक्यता आहे का?
नाही, याच्यामध्ये समोरच्या व्यक्तीने जे आहे शिकार करून विकण्यापूर्वीच आपण त्याला अटक करण्यात आलेली आहे.